Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कळंबा कारागृहात सापडला मोबाईल, तिघांवर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा. कळंबा कारागृहाच्या सर्कल क्रमांक 5मधील बॅरॅक क्रमांक 3 व 4च्या बाजूस असलेल्या शौचालयाच्या समोर गुरुवारी कारागृह पोलिसांना मोबाईल सापडला. या प्रकरणी मोका न्यायालयीन बंदी अजय भोपाळ सोनावणे, शौकत मेहबूब शेख आणि कुणाल प्रशांत भोसले यांच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सतीश माने, वय 32, राहणार कळंबा यांनी फिर्याद दाखल केली आहे. कळंबा कारागृहामध्ये ऑपरेशन कोल्हापूर क्लीन ही मोहीम राबवली जात आहे. त्यामुळे कारागृहात मोबाईल सापडण्यास सुरुवात झाली आहे. गुरुवारी मोबाईल हँडसेट, मोबाईलची बॅटरी आणि लहान आकाराची डायरी या वस्तू मिळून आल्या आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.